कष्टाला पर्याय नसतो, कष्ट हेच यशाचा मार्ग असतो आणि हे पाहायला मिळालं delhi विधानसभा निवडणुकीमध्ये. मात्र delhi विधानसभा निवडणुकीमध्ये गेल्या दोन महिन्यापासून मराठी माणसांची मतं जुळवण्याचं काम या ठिकाणी केलं जात होतं. माझ्यासोबत बाळासाहेब भालके आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या सभा असो किंवा भागवत कराड यांच्या सभा, मुरलीधर मोहोळ यांच्या सभा, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती बाळासाहेब भालके या ठिकाणी delhiमध्ये मराठी माणसाला एक करण्याचं काम करत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एक सभा बोलवली, त्याला एक सभागृहात भरून पूर्ण महाराष्ट्रभर लोक एकत्र आले. ही किमया कशी केली आणि विजयाच्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
आणि पहिल्यांदा हे सर्व श्रेय जातं जे सगळे मराठी बांधव आपले delhi प्रदेशमध्ये आहेत, गेल्या साठ सत्तर वर्षापासून ते इथं स्थायिक झालेले आहेत. कमीत कमी तीस चाळीस वर्षापासून पण काही बांधव आहेत की जे इथे पूर्ण सेटल झालेले आहेत. आणि आदरणीय भागवतजी कराड साहेब यांच्या माध्यमातून आम्ही बी जे पीचा जो आपला मराठी प्रकोष्ठ स्थापन केला ह्यावेळेस delhiमध्ये, त्याच्या माध्यमातून पूर्ण मराठी बांधवांना एकत्र करण्यासाठी आम्ही म्हणजे भागवत साहेबांनी अक्षरशः आमच्यासोबत सोसायटीपासून म्हणजे दहा वीस लोकांच्या शॉर्ट बैठकीपासून ते शंभर दोनशे लोकांच्या बैठकीपर्यंत साहेबांनी वेळ दिला. आणि त्या वेळेच्या माध्यमातून जवळजवळ चाळीसपेक्षा जास्त संस्था गेल्या सत्तर वर्षापासून इथं काम करत आहेत. गणपती फेस्टिवल असतील, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, वेगवेगळ्या मराठी शाळा असतील, त्याच्या माध्यमातून इथं कार्य चालू आहेत. या सगळ्या लोकांना एकत्रित करण्यासाठी प्रत्येक मराठी बांधवांनी आणि हे योगदान जे आहे प्रत्येक महिलाचं आणि माझ्यासोबत पण आमची टीम इथं ऑलरेडी उभी आहे, हे प्रत्येकाचं श्रेय आहे. जे नोकरी करणारे लोक आहेत अक्षरशः त्या लोकांनी तीन तीन चार चार दिवस सुट्टी घेतली कार्यक्रम अटेंड करण्यासाठी. आणि आदरणीय फडणवीस साहेब ज्यावेळेस येणार आहे, हे ज्यावेळेस मराठी बांधवांमध्ये संदेश गेला तर पूर्ण बांधवांनी जशी आपली एक दिवाळी आहे, एक आपला नेता आपल्याला भेटण्यासाठी येतोय, त्यांना सदिच्छा भेट द्यावी. महाराष्ट्रामध्ये ज्यांनी जो परिवर्तन केलं, पूर्ण सरकार बीजेपीची झालं, त्या एक आकर्षणापोटी पूर्ण मराठी बांधव म्हणजे सुट्टी त्या दिवशी अक्षरशः दिवाळी असल्यासारखी सुट्टीच घेतली ते सगळ्या बांधवांनी, पूर्ण फॅमिली सहित फडणवीस साहेबांना भेटण्यासाठी आले. आणि तुम्ही पाहिलं असेल ते कार्यक्रमामध्ये प्रत्येकाचा एक आग्रह होता की साहेबांना भेटावं, साहेबांना भेटून त्यांच्याबरोबर फोटो काढ, म्हणजे एक त्यांचं एक अट्रॅक्शन आहे मोठं. आणि सगळं श्रेय भागवत साहेबजी कराड यांना जातं, कारण की त्यांनी लहान मुलासारखं आम्हाला वेळ देऊन प्रत्येक ठिकाणी रा, रा, म्हणजे चोवीस तासामध्ये आमच्या बरोबर रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि प्रत्येक बांधवांना एक विश्वास निर्माण केला.
दोन महिन्याचा तुमचा परिश्रम आहे, भागवत कराड असो किंवा मुरलीधर मोहोळ असो, देवेंद्र फडणवीस यांच्या दिवसातून तीन तीन सभा, लोकांशी गाठी भेटी, लोकांच्या समस्या समजून घेतल्या.
मोहोळ साहेब असतील,
आज विजय झालाय, काय भावना आहेत?
आज विजय म्हणजे आम्हाला असा आनंद होतोय का आज महाराष्ट्राचा म्हणजे delhi प्रदेशमध्ये जे म्हटलं जातं का दोन अडीच लाख वोटिंग आहे, तर महाराष्ट्राचा ह्या विजयामध्ये खारीचा वाटा तरी आहे, हा याचा आम्हाला श्रेय होते का मराठी बांधवांनी जेवढे आम्ही ज्यांना त्यांच्याशी भेटलो प्रत्येकाने आम्हाला फार मोठा रिस्पॉन्स दिला का आम्ही बीजेपी सोबत आहोत, आम्हाला दिल्लीमध्ये परिवर्तन करायचं आहे, जसं महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालं आम्ही दिल्लीमध्ये परिवर्तन करून दाखवू आणि आम्ही याच्यामध्ये पूर्ण बीजेपीशी पाठिंबा आहोत. हे आम्हाला म्हणजे आश्चर्य वाटलं का मराठी माणूस इथं येऊन स्थायिक झाल्यानंतर सुद्धा एक त्यांना जे अट्रॅक्शन आहे आपल्याबद्दल आणि भगवा इथं फडकवायचाच दिल्लीमध्ये, हे जे काय श्रेय सगळ्या मराठी बांधवांनी घेतलं, फुल ना फुलाची पाकळी खारीचा वाटा याच्यामध्ये विजयामध्ये मराठी बांधवांचा आहेच, याच्याबद्दल मी म्हणजे सर्व मराठी बांधवाच्या वतीनं आभार मानतो, त्यांनी आमच्या पाठीशी उभे राहिले.
हां, दुसरे दादा देखील आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. तुम्ही काय करता, तुम्ही कसं यामध्ये सहभागी झाला?
मी सत्तावीस लास्ट सत्तावीस वर्षापासून दिल्लीमध्ये राहतो. आम्ही लास्ट मेंबर ऑफ पार्लमेंटची जे इलेक्शन होती तेव्हापासून ह्या कार्यक्रमात जुडलेलो आहे आणि सगळ्या मराठी बांधवांना कसं एकत्र करता येईल, त्यांना प्रत्येक पर्टिक्युलरली त्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांना प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेऊन त्यांना कार्यक्रमाबद्दल सांगितलं. सगळे मोठाले नेते आले, त्यांच्या भेटले, त्यांच्याबरोबर डिस्कशन केलं आणि आपण पुढे काय करू शकतो. आणि मराठी लोकांचं एक एक स्वभाव बघितलं, ते एकत्र येण्यासाठी हमेशा काही कारणास्तव येतात आणि त्याच्यामध्ये हे कार्यक्रम केले जातात आणि सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे याला समर्थन केलं आणि वोटिंग केलं.
धन्यवाद. तर काही महिला आहेत. अलीकडे निवडणुकांमध्ये पूर्वी पुरुष जे सांगायचं त्याला महिला मतदान करायच्या, मात्र आता महिलांना स्वतःचं मत आहे आणि त्या तो स्वतःच्या मतदानाचा हक्क स्वतःच्या विचाराने मांडतात, करतात. delhi हे तर राजधानीचं शहर आहे, अशा परिस्थितीमध्ये महिलांचा कसा रिस्पॉन्स होता हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. ताई, मला सांगा की कशा पद्धतीने महिलांचा रिस्पॉन्स असायचा? तुम्ही जेव्हा महिलांकडे जायचा, केजरीवाल यांच्या योजना होत्या त्याच्या विरोधात आणि त्याच्या तुम्हाला कॅम्पेन करावं लागायचं, काय नक्की प्रतिसाद होता?
ॲक्च्युली मला पण लास्ट बावीस ते ब- तेवीस वर्ष झाले मी दिल्लीमध्ये राहते आणि त्याच्यानंतर म्हणजे सगळ्यात पहिलं तर खूप खुशीची गोष्ट आहे की स लास्ट सत्तावीस वर्षानंतर बी जे पी पुन्हा एकदा दिल्लीमध्ये अ, बहुमताने आणि अतिशय चांगल्या बहुमताने आलेली आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचं, स्पेशली सगळ्या मराठी बांधवांचं खूप खूप आभार मानते. अ, जसं तुम्ही बोललात की पहिलं असं असायचं की आपल्या न- नवरा ज्याला सांगेल त्याला बायका नॉर्मली किंवा घरामध्ये ज्या पक्षाला आपण सपोर्ट करतो त्याला द्यायच्या, पण आता असं नाही आहे. कारण की आम्ही जे कॅम्पेन घेतलं, बघितलं, फिरलो, तर प्रत्येक स्त्रीला स्व स्वतःचं आपलं मत होतं. असं नाही की काही ठिकाणी तर आम्ही हे पण बघितलं की नवरा बायको हे वेगवेगळ्या पक्षाला पण मत देणारे आहेत. आणि स्पेशली अगर केजरीवाल सरकारची लास्ट पंधरा वर्षाची अगर आपण हिस्ट्री बघितली तर महिलांच्या हे पूर्ण आणि पूर्णपणे लक्षात आलेलं आहे की हे फक्त झुटे वादे आणि मोठी मोठी बस अ, भाषणं आणि बस अ, त्यांचा एक सगळ्यात खरा स्वभाव म्हणजे बस दुसऱ्याला दोष द्यायचा, मी हे करू शकत नाही कारण मला करू दिलं जात नाही. तर अ, सगळे लोक फेडअप झाले होते आणि फायनली सगळ्यांनी यावेळेस मिळून स्वतः केजरीवाल साहेब हारले, याच्यापेक्षा जास्त म्हणजे कायच असू शकतं. त्यामुळे हा खूप मोठा विजय आहे आणि मराठी बांधवांसाठी तर खूप मोठा विजय आहे, कारण की सगळे आम्ही जे लास्ट एक दीड महिन्यापासून जे बघतोय, सगळे लोक एकत्र येऊन, स्पेशली मराठी लोक, की फक्त बी जे पी आणि बी जे पी वोट द्यायचं आणि स-, भागवत सर, भागवत कराड साहेब असतील किंवा प्रल्हाद साहेब असतील, सचिन सतीशजी खर्डे सर असतील, सगळ्यांनी मिळून एक पूर्ण एक टीम बनवलेली आणि पूर्ण delhi पूर्ण कव्हर केलेली की एक अगदी दहा सुद्धा मराठी माणसं असतील तिथपर्यंत कसं पोहोचता येईल आणि आपल्याला कसं बी जे पीला निवडून देता येईल.
पण मराठी माणसाच्या समस्या कायम आहेत, म्हणजे विजय झाला आहे त्या संपतील का? कारण सत्तावीस वर्षानंतर भाजपचं सरकार आले, मात्र केंद्रात सरकार आहे. मराठी माणूस सातत्यानं विखुरलेला आहे असं बोललं जातं दिल्लीमध्ये. मात्र मोदीजींनी म्हटलं एक हे तो सेफ आहे, एक झाला, मतदान केलं, निवडून आले, आता पुढे काय?
नक्कीच मोदीजींनी जो वादा केलाय तो पूर्ण करतील, कारण महाराष्ट्रात तर त्यांनी आपले सर्व गेले दिलेले वादे पूर्ण केलेत, तर दिल्लीत सुद्धा ते नक्कीच करतील अशी आम्हाला आशा आहे.
ताई, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने प्रचार करत होता आणि महिलांचा प्रतिसाद कसा होता?
दिल्लीमध्ये महाराष्ट्र प्रोजेक्ट आम्ही निर्माण केलं होतं, त्यामुळे आम्हाला नेत्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक ठिकाणी आपल्या क्षेत्रामध्ये जितके मराठी परिवार आहे त्यांना एकत्रित करा. आम्ही प्रत्येक आपापल्या क्षेत्रामध्ये जाऊन प्रत्येक मराठी लोकांना एकत्रित केलं, त्यांना आपल्या ज्या मोदी सरकारने ज्या ज्या केल्या योजना ज्या पूर्ण केल्या त्या सांगितल्या आणि आम्हाला रिस्पॉन्स खूप छान होता सगळीकडनं.
पण आता इथून पुढे काय, म्हणजे आता तुम्ही निवडणुकीपुरते एकत्र आला, आपण गणपतीला एकत्र येतो, आपण शिवजयंतीला एकत्र येतो, मात्र समस्या ज्या आहेत, इथल्या सोनार समाज आहे मोठ्या प्रमाणात आपला, त्याचबरोबर महिलांच्या अनेक समस्या, असा जर सण असला गुढीपाडव्याला तर गाठी मिळत नाही, तर ह्या सगळ्या कल्चरल असो, त्याचबरोबर आरोग्याच्या समस्या असो, आपण जेव्हा दिल्लीत असतो, याचं निराकरण होईल का?
नक्की निराकरण होईल. आपण बघताय ना, लोकसभामध्ये आपली मोदीजींची सरकार आहे आणि ती डिलिव्हरी करते आहे, तर आता आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जे जे आम्ही वादे केले होते नक्की पूर्ण होणार आणि महिलांच्या ज्या समस्या आहेत त्यात तर काहीतरी ज्या त्या पण पूर्णपणे सॉल्व्ह होतील असं पूर्ण मला विश्वास आहे.
धन्यवाद. तर एक बाब तर लक्षात आहे की म्हणजे सगळ्यांना वाटतं की भाजप हे निवडून येतं, त्याच्यासाठी गाव, खेडं, जिल्हा, तालुका असं सोडून नाही, तर राज्य सोडून लोक प्रचाराला येतात, त्यांच्या त्यांच्या समाजाचे, कम्युनिटीचा, वर्गाचा भेटतात, त्यांना मोदी सरकारच्या योजना सांगतात आणि त्यांचं मतपरिवर्तन करतात. आणि ही प्रोसेस जी आहे पंधरा दिवसाची, आठ दिवसाची नाही, एक एक दोन दोन महिने याच्यासाठी लागतात. लोक आपलं घरदार सोडून मोदी यांचा विचार घराघरापर्यंत पोहोचवतात, तेव्हा तर मोदी हे निवडून येतात. मोदी हा करिश्मा आहे, हे हे लोक यामुळेच जनतेपर्यंत पोहोचवतात आणि मोदींना मतदान होतं. राजधानी दिल्लीमध्ये सत्तावीस वर्षापासून जे कमळ फुललं नव्हतं ते अखेर फुललेलं आहे, त्यामुळं सर्वांचा आनंद द्विगुणित आहे. मात्र तितकीच आव्हानं भाजपसमोर आहेत, कारण जो वादा किया है वो निभाना पडेगा. कॅमेरामॅन अनिल सह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.